शिवराज आहेत?
नाही येत, बाहेर गेले.
आपण कोण?
मी त्यांची पुतणी बोलते.
पुतणी. ते कधी येणार आहेत?
तुमचं नाव काय?
मी त्यांचा मित्र बोलतोय, परम मित्र.
हां, नाही येत, बाहेर गेलेत, फोन करायला सांगते.
जरा भेटायचं होतं. हॅलो हॅलो, पुतणी पुतणी.
हॅलो.
हा, शिवराज आहेत काय? मी आता फोन केला होता.
हा, आपण कोण? त्यांना निरोप द्यायला बरं होईल ना. नाव जरा सांगा की.
ते कधी येतील?
त्यांना अर्धा पाऊण तास तरी लागेल. ते खाली वाचनालयात गेलेत.
हा, हॉस्पिटलमध्ये गेलेत काय?
नाही, वाचनालयात गेलेत. आपण कोण?
मी त्यांचे परम मित्र बोलतोय.
नाव काय?
परम.
आ?
मला त्यांच्या हॉस्पिटलमधलं स्टेथोस्कोप पाहिजे.
स्टेथोस्कोप पाहिजे त्यांच्या हॉस्पिटलमधला.
ते स्टेथोस्कोप असतोय ना तो तपासायचा, तो मिळेल काय?
हा, तो मिळेल की, पण डॉक्टर कसे देतील हो तुम्हाला स्टेथोस्कोप?
ते कानात घालून तपासतात की
हो, मला माहिती आहे, तो कानातच घालून तपासायचा असतो. पण तर ते कसे देतील
स्टेथोस्कोप, त्याला काय म्हणतात ते कानात घालतात ते स्टेथोस्कोप.
स्टेथोस्कोप? हा,
ते आमच्या एक आमच्यात एक कार्यक्रम आहे डोहाळ जेवणाचा.
कोणता?
अहो कार्यक्रम आहे आमच्याकडे, त्यासाठी ते लागणार आहे.
आपण तो असा कुणालाही देता येत नाही, त्यासाठी डिग्री लागते. तुमच्यात कोण डिग्रीवाले आहे का?
नाही नाही, अहो डिग्रीचा प्रश्न नाही आहे, आम्ही परत आणून देतो की. घरी कार्यक्रम आहे आमच्या. शिवराज कांबळे कुठे गेलेत?
ते नाही आहेत घरात.
मग ते येतात किती वाजता?
वेळ लागतो, ते काही टायमिंग नाही. आमचं स्वतःचंच वाचनालय असल्यामुळे त्याचं टायमिंग.
हॉस्पिटलमध्ये कामाला जातात का वाचनालयात?
वाचनालय आमचं स्वतःच आहे, सामाजिक कार्य आहे ते, म्हणून ते थोडा वेळ चालू ठेवतो दहा वाजे.
थोडा वेळच करताय सामाजिक कार्य?
आ?
कशासाठी करताय?
तुम्हाला काय होतंय? ती मोबाईल आहे जरा.
अहो आम्हाला काय होत नाही आहे, आम्हाला कार्यक्रमासाठी
स्टेथोस्कोप पाहिजेल आहे.
स्कोप पाहिजे, तिथे स्कोप पाहिजे, देता स्कोप पाहिजे, देताय स्कोप.
नाही नाही, मिळेल मिळेल. तुम्ही त्यांना त्यांना भेटा. दोन तीन आहेत, त्यातलं एक देतो तुम्हाला.
दोन तीन आहेत एका वेळी, दोन तीन कसे लावतात कानात? का एका वेळी दोन तीन पेशंट तपासतात? हा, मल्टीटास्किंग.